सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. उद्या तीस तारखेला अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेला मंगल कलश कसा भरावा या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. तसेच सेवा काय करावी, मंगल कलशामध्ये काय असावं आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची सेवा काय करावी. बघा, या दिवशी केलेली सेवा अखंड चिरकाल अक्षय काळापर्यंत आपल्यासोबत राहते. या दिवशी केलेलं दान धर्म हे आपल्या कर्मासोबत जोडलं जातं आणि ते अक्षय काळ आपल्यासोबत राहिलं जातं. त्यामुळे या दिवशी जेवढं पितरांच्या सेवेला महत्त्व आहे अगदी तेवढंच महत्त्व माता लक्ष्मी भगवान श्री हरींच्या सेवेला आहे. कारण साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त हा अक्षय तृतीया आहे. त्यामुळे या दिवशी केलेली खरेदी, दान, धर्म, सेवा सदैव आपल्या अक्षय काळ आपल्यासोबत राहतं. तर अक्षय कलश कसा भरावा, त्याची सेवा काय करावी तेच आपण पाहतोय. त्यापूर्वी अशी आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे. तुम्हाला मांडणी जरी करायची नसेल, देवघरासमोरच तुम्ही हे सगळं करणार असाल तर देवघरात हे सगळ्या जी आपली सेवा आहे तर ही तुम्ही तिथे समोर बसूनसुद्धा करू शकता आणि या पद्धतीने मांडणीसुद्धा तुम्ही करू शकता. आता हा जो आपला कलश आहे तर हा आपला कुळदेवचा कुळदेवतेचा मंगल कलश आपल्या सगळ्यांना माहीत आहे, तर तोच हा आहे, तो इथे मांडून घ्यायचा. भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मी यांचा फोटो असावा, गणपती बाप्पांची मूर्ती, महालक्ष्मीची तुमच्याकडे असेल तर ती घ्या, माझ्याकडे नाही आहे. त्याचबरोबर बाळकृष्णांची मूर्ती आपल्याला लागणार आहे, श्रीयंत्र, हे सगळं इथे मांडणी करून असे याच पद्धतीने घ्यायचे आहे. त्यानंतर आता सुरुवातीला बघा, इथे मी समई लावून घेतलेली आहे, धूप लावून घेतलेला आहे. समई किंवा दिवा तुम्ही लावून घ्या. त्यानंतर प्रार्थना करायची आहे आणि नंतर सेवेला पूजेला सुरुवात करायची आहे. धूप दीप लावून घेतल्यानंतर मंगल कलशाची पूजन करून घ्या. आता मंगल कलश हा कुळदेवतेचा असल्यामुळं हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं. ओम ओम नवार्णव मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत करत आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकू लावून घेतल्यानंतर आपल्या स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मींच्या फोटोला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि भगवान श्रीहरींना अष्टगंध लावून घ्यायचा आहे. ही सगळी सेवा चालू असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हे या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर फूल अर्पण करून घ्यायचं आहे, तुळशीपत्र अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर पिवळं फूल असेल तर भगवान श्रीहरींना पिवळंच फूल अर्पण करून घ्या, तुळशीपत्र अर्पण करून घ्या. ही सगळी सेवा चालू असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला अभिषेक करायचा आहे. बघा, आता ही सेवा तुम्ही सकाळी लवकर उठून करा, कारण की आपल्याला या दिवशी भरपूर सेवा करायची आहेत. पितरांची सेवा, दान धर्म, सात कवड्यांची सेवा आपल्याला जी मी सांगितलेली आहे ती करायची आहे. मंगल कलश भरायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी कुबेर पोटली या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्यामुळं लवकर उठा. उद्याच्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. आणि आता आपण प्रथम गणपती बाप्पांना अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बाळकृष्णांना, महालक्ष्मींची मूर्ती असेल, श्रीयंत्र या सगळ्यांना अभिषेक घालून घ्यायचा आहे.
गणपती बाप्पांना अभिषेक घालून घ्या, पाण्याने घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही ओम गंगणपते नम, ओम गंगणपते नम, ओम गंगणपते नम या मंत्राचा जप करा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि जागेवर स्थानापन्न करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती या बाजूला स्थापन करून घ्यायची. हळद कुंकू अखंड अक्षदा अर्पण करायचे आहेत. नंतर ऋतो का आता ही सगळी सेवा चालू असताना आपण म्हणायचं ह श्री गणेश देवताभ्यो हरिद्रा कुंकुम समर्पयामी, श्री गणेश देवताभ्यो स ऋतो कालोद्भवे पुष्पम समर्पयामी, श्री गणेश देवताभ्यो हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यम अक्षदाम समर्पयामी. अगदी तुम्ही हे मराठीतसुद्धा म्हणू शकता, या पद्धतीने म्हणू शकता. त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे, जो त्यांना प्रिय आहे. तुम्हाला जर दुर्वा आणायला जमल्या तर दुर्वासुद्धा आणायचा आहे. नैवेद्य दाखवताना तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणी अमृततत्वाय स्वाहा असं म्हणून नैवेद्य दाखवायचं आहे. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती तामणात घ्यायची आहे, त्यांना अभिषेक घालायचा आहे. बाळकृष्णांना अभिषेक घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात किंवा तुम्हाला श्री पुरुषसूक्त म्हणून घ्यायचं आहे किंवा पुरुषसूक्त तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. पुरुषसूक्त आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. पुरुषसूक्त म्हणायचं आणि फलश्रुतीच्या वेळेस हात जोडायचे आहेत. बाळकृष्णांना अभिषेक घालून घ्यायचा. त्यानंतर बाळकृष्णांना हरिद्रा कुंकुम, ज्या पद्धतीने आत्ता म्हणले श्री बाळकृष्ण देवताभ्यो हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यम अक्षदां समर्पयामी, श्री बाळकृष्ण देवताभ्यो ऋतो कालोद्भवे पुष्पं समर्पयामी, श्री बाळकृष्ण देवताभ्यो नैवेद्यम समर्पयामी. मग खडी साखरेचा नैवेद्य किंवा कोणत्याही फळाचा नैवेद्य बाळकृष्णांना दाखवून घ्यायचा आहे आणि नैवेद्य दाखवल्यानंतर धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. महालक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही इथे शेजारी मांडा, याच पद्धतीने अभिषेक घाला. महालक्ष्मीच्या मूर्तीला अभिषेक घालताना ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जप करा. श्रीयंत्र आहे, श्रीयंत्राला अभिषेक घालून घ्यायचा आहे. आता तुम्ही अभिषेक श्रीयंत्राला घालताना कुंकवाने घालू शकता, पाण्याने घालू शकता, दुधाने घालू शकता. अभिषेक घालताना एकदा श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि फलश्रुतीच्या वेळेस हात जोडायचा आहे. त्याचबरोबर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणू शकता, नवार्णव मंत्र म्हणू शकता किंवा श्रीसूक्त तुम्हाला सोळा वेळा म्हणायचं आहे. श्रीसूक्त सोळा वेळा म्हटल्यानंतर शेवटी एकदाच आपण फलश्रुती म्हणतो. कुंकुमार्चन करताना श्रीयंत्र खाली काढून घ्यायचं, तामणात कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करावं हे सगळ्या सेवेकरींना माहीत आहे. नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलवर चेक करा, याचाही व्हिडिओ सेपरेट अपलोड केलेला आहे. कुंकुमार्चन हे करायचंच आहे. कुंकुमार्चन हे खूप प्रभावी सेवा आहे, त्यामुळे या दिवशी करायचं आहे. आता भगवान श्रीहरी माता लक्ष्मी यांना धूपदीप दाखवून घ्यायचा आहे आणि फूल अर्पण करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने संपूर्ण सेवा करून घ्यायची आहे.
तर या पद्धतीने सेवा केल्यानंतर आता आपल्याला मंगल कलश भरायचा आहे. तर मंगल कलश भरताना आपल्याला मंगल कलश इथे उचलून ठेवायचा आहे, पण त्यापूर्वी तुम्ही एक पा असा कलश घ्या. या कलशाला पाच हळदी कुंकवाची बोटं आपल्याला लावून घ्यायची आहेत. बघा, तांदळाने तो भरायचा आहे. अक्षदा ज्या घ्याल त्या अखंड असाव्यात याची काळजी ठेवा. त्यानंतर ज्या आपण अक्षदा घेतलेल्या आहेत तर हे सगळं चालू असताना आपल्या मनात प्रार्थना करायची की माता लक्ष्मी माझ्या घरात अखंड वास करत आहे, घरात सुख शांती आनंद समृद्धी आरोग्य आहे. हे सगळं मंगल कलश भरत असताना तुम्हाला प्रार्थना करत करतच सेवा करायची आहे. त्यानंतर हा मंगल कलश भरून घेताना अखंड अक्षदा घ्या, फूल अर्पण करा आणि त्यानंतर यामध्ये आता आपल्याला जे साहित्य ठेवायचं आहे तर ते एक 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 तुम्हाला करून सांगते. लेकूर वाळ हळकुंड आपल्याला यासाठी लागणार आहे. तर एक हळकुंड आपल्याला लागणार आहे, एक सुपारी आपल्याला लागणार आहे, सुपारी मांडून घ्यायची आहे. त्यानंतर एक रुपयाचं नाणं, पाच रुपयाचं नाणं हे तुम्ही घेऊ शकता, तर हे आपल्याला मांडून घ्यायचं आहे. एक कवडी घ्यायची आहे. आता इथं मी पांढरीच घेतलेली आहे, पण ही पिवळी करून आपल्याला मांडायची आहे, हे लक्षात ठेवा. पिवळी मिळाली तर पिवळी आणा, नाहीतर पांढरी घ्या आणि त्याला ती हळद लावून पिवळी करून घ्यायची, ती इथे मांडून घ्यायची आहे. गोमती चक्र एक लागणार आहे, गोमती चक्र आपल्याला मांडून घ्यायचं आहे. त्यानंतर कमळगठ्ठ्याचा मणी आपल्याला लागणार आहे, तोही मांडून घ्यायचा आहे. एक अख्खाली लवंग जी तुटलेली फुटलेली नसावी, व्यवस्थित असावी, ती मांडून घ्यायची आहे. लाल गुंज एक आपल्याला लागणार आहे, तर लाल गुंज एक आपण मांडून घेणार आहोत आणि एक वेलचीसुद्धा घेणार आहोत. तर हे सगळं मांडून घेतल्यानंतर याला प्रत्येकाला हळद कुंकू अक्षदा धूप दीप दाखवून घ्यायचं आहे मंगल कलशाला आणि अखंड अक्षदा यावर वाहून घ्यायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे. आणि हे सगळं चालू असताना मनोमन प्रार्थना चा करायची आहे की माझ्या घरात सुख शांती आनंद समृद्धी नांदत आहे, घरात अखंड लक्ष्मीचा वास आहे. ही सगळी प्रार्थना, ही सगळी सेवा चालू असताना करायची आहे. आता फक्त मंगल कलश स्थापना भरून उपयोग आहे का, तर नाही, तर ही सिद्धसुद्धा करायचा असतो. तर सिद्ध कर करण्यासाठी आपल्याला याच्यावरती सेवा करायची आहे, कारण की तुम्ही एक वेळ कोणती वस्तू तुमच्या घरात कमी असू द्या, पण सेवेला खूप महत्त्व आहे. सेवा तुम्ही जेवढी जास्त कराल, सेवा जेवढी जास्त वाढवाल, तेव्हा तुमच्या कुटुंबामध्ये बदल होणार आहे. सेवेमुळेच फळ मिळतं हे नेहमी लक्षात ठेवा. आता सेवा काय करायची आहे तेही तुम्हाला सांगते. हा मंगल कलश हातात घ्यायचा आहे. श्रीसुक्त सोळा वेळा म्हणायचं आहे किंवा मंगल कलशावरती सोळाच वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे. श्रीसुक्त संस्कृतमध्ये म्हणायचं आणि एकदाच फलश्रुती पठण करायची आहे. आता जुने सेवेकरी आहेत त्यांनाही माहीत आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हणा, सोळा वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम आहे. व्यंकटेश वासुदेव प्रद्युम्नो विक्रम संकर्षणो निरुद्धच शेषाद्रिपतिरेवच. जे संस्कृत आहे तर ते तुम्हाला एक वेळा किंवा सोळा वेळा पठण करायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्यानंतर ना नारायणांचा जो मंत्र आहे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर हे सगळे मंत्र सोळा सोळा वेळा आपल्याला म्हणायचे आहेत. त्यानंतर कुबेरांचा जो मंत्र आहे ओम वैश्रवणाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं कम कुबेरांचा मंत्र जो आहे तर तो सोळा वेळा आपल्याला म्हणायचा आहे. कुबेर मंत्र नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. कमलात्मक मंत्र तोही नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. तर कुबेर जो मंत्र आहे ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः, तर हा मंत्रसुद्धा आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर कमलात्मक मंत्र आपल्याला नित्यसेवेच्या ग्रंथात आहे तर तोही तुम्हाला सोळा वेळा म्हणायचा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. आणि एक माळ स्वामींची करायची आहे. बघा, आपण स्वामींची सेवा कुठल्याही सेवेत चुकवायची नाही. आपण स्वामी स्तवन एक वेळा म्हणतोच, त्याचबरोबर स्वामींची एक माळ करणार आहोत. तर ह्या सगळ्या सेवा याच्यावरती आपल्याला करायच्या आहेत. तर हा मंगल कलश जो आपण भरणार आहे तर याच्यावरती या सगळ्या सेवा करायच्या आहेत. त्यानंतर हा उचलून इथे तुम्हाला ठेवायचा आहे. याच्याखाली थोड्याशा अक्षदा ठेवा आणि हा मंगल कलश इथे स्थापन करायचा आहे. ही पूजा अशीच दिवसभर उद्या राहून द्यायची आहे अक्षय तृतीयाला. याच्यासमोर तुम्हाला थोडे आपण धने जे विकत आणणार आहोत, उद्याच्या दिवशी धने विकत घ्यायचे आहेत, काय काय खरेदी करावं याचा व्हिडिओ मी केलेला आहे. तर धने आणणार आहोत तर त्याचीही मांडणी, जे वस्तू आपण खरेदी करू तर त्या इथे मांडायच्या आहेत. आणि या मंगल कलशाचं उत्तर पूजा कशी करायची तेही थोडक्यात सांगते. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला यातलं साहित्य जे आहे तर तांदूळ जे आहेत तर ते धान्यात आपल्याला ओतायचे आहेत आणि हे सगळं साहित्य आहे तर ते आपण तिजोरीत ठेवू शकता किंवा हळकुंड आहे, सुपारी आहे, हे आपण सगळं पुजलेलं आहे. हे पुढच्या वर्षीसुद्धा तुम्ही असंच वापरू शकता. तर व्यवस्थित एका पुडीत वगैरे किंवा डबीत हे सगळं भरून ठेवा, आपल्या तिजोरीत ठेवू शकता आणि ते व्यवस्थित पुढच्या वर्षीसाठी ठेवू शकता असंच. तर ही उत्तरपूजा दुसऱ्या दिवशी हळद कुंकू धूप दीप दाखवून घ्यायचा आणि त्यानंतर हे जागच्या जागी सगळं ठेवायचं आहे. तर एवढीच उत्तरपूजा आहे. साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि मनोमन प्रार्थना करायची आणि स्वामी महाराजांना विनंती करायची, माता लक्ष्मी भगवान श्रीहरींना विनंती करायची की माझ्याकडून जी काही सेवा झालेली आहे ती तुम्ही रुजून करून घ्यावी, घरात सदैव सुख शांती राहावी. आणि ही सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावी आहे. अष्टलक्ष्मी प्राप्ती होते म्हणजे खूप तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळणार आहेत असं नाही, घरात सुख शांती लादावी. बघा, खूप पैसे असतात पण घरात वादविवाद होत असतात, घरात सुखशांती नसते, त्या पैशाला काही उपयोग नाही. पण माता लक्ष येणारी लक्ष्मी स्थिर राहावी व घरात सुखशांती राहावी, अष्टलक्ष्मी राहावं, घरात सदैव धनधान्य भरून राहावं, यासाठी या मंगल कलशाची स्थापना करायची असते. तर हा कलश आपल्याला स्थापन करायचा आहे आणि हा याच्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करायची आहे. तर बघा, सगळ्यांनी उद्या अक्षय तृतीयाचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, सेवेसाठी सुद्धा आणि दानधर्मासाठी सुद्धा. तर सगळ्यांनी सेवा उपासना करा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. आणि अजून एक माझ्याकडून राहिलं, यामध्ये एक सोन्याची वस्तू कोणती, तुम्ही लहान मुलांची अंगठी ठेवू शकता किंवा तुमचा कोणताही दागिना एक ठेवू शकता. याच्यात सोन्याचा एक दागिना यामध्ये आवर्जून ठेवा. माझ्याकडून आत्ता घ्यायचा राहिलेला आहे, पण आवर्जून सोन्याची कोणतीही वस्तू ठेवा. बदाम ठेवू शकता, सोन्याची अंगठी ठेवू शकता, एक नाणं ठेवू शकता, पण सोन्याची वस्तू यामध्ये अवश्य ठेवायची आहे. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.